बातम्या विस्ताराने बघूया. पुण्याच्या भीमा नदी पात्रात एक कार वाहून गेली आणि कारसोबत एक व्यक्ती बुडाल्याची भीती व्यक्त होतीये. भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि ही कार, आपण ही दृश्य बघतो, ही कार हळूहळू पाण्यामध्ये बुडाली आणि ही पार कार त्यानंतर नदीच्या पाण्यामध्ये वाहून गेली. मात्र या कारसोबत एक व्यक्ती बुडाला असावा, या कारमध्ये एक व्यक्ती असावा ज्यावेळेला ही कार बुडत होती, अशी भीती व्यक्त केली जाते. इथल्या स्थानिकांनी पाण्यामध्ये शिरण्याचा प्रयत्न केला, ती कार किंवा कारमध्ये कोणी असेल तर वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्याप अपडेट हाती आलेले नाहीये. Tushar modhave आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. तुषार, सध्याचा काय तपशील?
नक्कीच खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पडत असलेल्या संततधार पावसाने चास कमान धरणामध्ये सुमारे सतरा हजार क्युसेक वेगाने पाण्याची आवक होत आहे. त्यामुळे चास कमान धरणाच्या सांडव्याद्वारे एकूण तीस हजार पाचशे क्युसेक वेगाने भीमा नदी पात्रामध्ये विसर्ग सोडण्यात आला आहे. मात्र चास कडूस टोकेवाडी दरम्यान असणाऱ्या पुलावरती एक कार बुडाल्याची घटना घडली आहे आणि या कारमध्ये इंडिकेटर लागत आहे आणि नागरिक त्यांना काढण्याचा प्रयत्न करत आहे.
हम्म कारमध्ये किती जण आहेत, काही तपशील मिळू शकलाय का?
कारमध्ये एक व्यक्ती असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे
बर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
आणि त्या ठिकाणी.
इकडे जायकवाडी.